पण आकाश आणि तुझी मैत्री इतकं ते आम्हाला ते केमिस्ट्री अजूनही आर्ची परशा म्हटलं की ते डायलॉग्स, ती गाणी सगळ्यांना आवडतात. आणि इव्हनही तुमचं सातत्याने राहिलेलं रिअल लाईफमधलं बॉन्डही बघायला, म्हणजे अनेकदा कोणत्या इव्हेंटलाही तुम्ही दोघं एकत्र येतात तर आम्हाला त्या सगळ्या आठवणी ताज्या होतात.
करेक्ट.
त्या बॉन्डबद्दल काय सांगावं वाटतं रिंकू?
आमची मैत्री खूपच चांगली आहे, म्हणजे तेव्हापासून आहे ते. आम्ही कालपर्यंत काहीही वाटलं तरी आम्ही फोनवर बोलतो. ऐक ना, मला आज खूप बोर होतोय, तू मुंबईला येशील का, आपण हा शो बघायला जाऊ. किंवा मी कधी पुण्यात गेले तर आम्ही नॉर्मली आजही कॅफेमध्ये बसून ही फिल्म पाहिली का, हे पुस्तक वाचलं का, मला यांचं काम खूप आवडलं, तू तो इंटरव्ह्यू पाहिला की, आम्ही सतत बोलत असतो.
बर. हो. वाव.
त्याच्यामुळे ती टचवूड ती खूप चांगली आहे मित्र म्हणून, खूपच ट्रान्सपरन्सी आहे आमच्यामध्ये.
हां.
आणि
आणि तो संवाद असणं गरजेचं असं एका इंडस्ट्रीमध्ये असून तुम्ही तो करताय आणि मला वाटतं त्याचे फायदे एकमेकांना होतच असतात.
हां, होतच.
असं इंडस्ट्रीमधलं आणखीन कोण असं छान जवळचं झालेलं आहे, अनेकांसोबत काम केलं? मला वाटतं झिम्माची टीम जी आहे ते फार इंटरेस्टिंग कॅरेक्टर तेही, आणि निर्मितीताई आणि ती नोकझोक आम्हाला प्रचंड आवडली होती. तर ती टीमही अजूनही त्यांच्याशी भेट होत असते का, किंवा कोणी इंडस्ट्रीमधले ज्यांच्यासोबत खूप छान जवळीक झाली आणि त्यांनी तुला खूप छान प्रेम दिलेलं आहे?
Thank you. सगळ्याच लोकांनी खूप छान प्रेम दिलं आणि मी सगळ्यात लहान आहे, त्याच्यामुळे ज्या सेटवर जाईल तिथे मीच लहान असायचे.
हां, बरोबर.
त्याच्यामुळे खूप शिकायला मिळालं, खूप प्रेमाने वागवलं गेलं. जवळीक खरं तर मी खूप सोशली नसते, तुला पण माहिती आहे, काम किंवा मग मी अकलूजला मोस्टली घरी जाते.
हां, हां. बरोबर.
पण असतात काही जवळची माणसं, कधी काय वाटलं तर मी फोन करून विचारते. मला वाटतं की आत्ता मी पुन्हा एकदा साडेमाडे केलं तर भरत सर, सो ते खूप वडिलांसारखे आहेत, ते खूप चांगले सल्ले देतात किंवा कधी काम बघितलं तर कौतुक करतात.
हां.
आणि सिद्धू आहे, सिद्धूला आणि मला तर सेटवरती खारी बिस्किट म्हणायचे. आम्ही पहिल्यांदा तर रक्षाबंधन पण एकत्र केलं.
हो. हो, मी फोटो बघितला.
सो अशी खूप चांगली लोकं जोडली जातात की जे आपल्याला चुकीच्या गोष्टी पण सांगतात आणि बरोबर गोष्टी पण सांगतात.
हा, तू तो अनुभवही सांगितला आता भरत जाधव आणि यांच्यासोबत, ते कसं इंटरेस्टिंग आहे ना, कारण त्यांनी पण मला वाटतं रंगमंच गाजवलेला आहे, मालिका, चित्रपट.
पण खूप गोड आहेत भरत सर आणि खूप साधा माणूस आहे. म्हणजे ते इतके छान आहेत ना, तो कुठल्या तरी खूपच मोठ्या कलाकाराबरोबर आहे असं तुला नाही वाटणार. ते आपलं पण ना खूप जाणवतं त्यांच्यासोबत आणि ते खूप छान छान गोष्टी तुला खूप प्रेमाने समजून सांगतात.
राईट.
त्याच्यामुळे मला मजा येते ह्या अशा सगळ्या चांगल्या लोकांसोबत राहायला.
वा.